मित्रांनो, bigg boss marathi season सहाच्या पहिल्या भाऊच्या धक्क्याचा प्रोमो आउट झालेला आहे आणि पहिल्याच प्रोमोमध्ये आपल्याला रितेश देशमुख यांचं वेगळं रूप पाहायला भेटत आहे. कारण पहिल्याच आठवड्यामध्ये आता रितेश देशमुख यांनी सगळ्यांची चांगलीच शाळा घेतलेली आहे आणि सुरुवात केलेली आहे तन्वी मॅडम. तर नक्की काय घडलेलं आहे सगळं काही जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी bigg boss marathi season सहाच्या घरात नक्की काय चालू आहे ते सगळं सर्वप्रथम जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता इकडे रितेश देशमुख बोलत असतात की तन्वी बोले किती आणि किती उगाच बोले, तुम्हाला काही बोलण्यामध्ये करिअर करायचं आहे, उगाच काही ना काहीतरी बोलत राहायचं, बोलायचं म्हणून कितीही आणि कोणाला काहीही बोलायचं, ह्या सगळ्यांना जरा तरी मर्यादा असते की नाही. आता हे सगळं ऐकून तन्वीची तर झोप चांगलीच उडालेली असते आणि तन्वीला तर चांगलाच भाऊचा धक्का बसणार आहे. आणि भाऊंनी दिलेला तन्वीला धक्का तुम्हाला कसा वाटलेला आहे ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओला लाईक करून दर्शवा. पुढचा देखील प्रोमो थोड्याच वेळात अपलोड करण्यात येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये दीपाली सय्यद यांना चांगलाच मोठा धक्का बसलेला आहे. तर नक्की काय बोललेले आहेत भाऊ ते जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.